पब्लिक व्यवस्थित येते का मागं?
7 सुटला या मैदानाचा. 7 मध्ये लढत चालू आहे. एक सुपर फास्ट बाहेर गेला मधनं. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे 7 मध्ये. घ्या मागा 8 लावून घ्यायचा आहे. गाड्यावर लक्ष द्या. अय गाड्या सोडाय घेऊन जाणार आहे. या ना बाहेर माग 8 वाढलाय.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली बंटी ड्रायव्हर हिंगणगावकर यांच्या यासाठी या ठिकाणी आता सुंदर गाडी पळली. गाडी क्रमांक 6 मध्ये, त्याबद्दल आपल्याला मालकाकडनं 500चा इनाम आहे, तुम्हीच द्या. गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून गाडी जरंडेश्वर प्रसन्न साहिल फाळके सातारारोड पारी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर गाडी पळाली बावरेची. सुंदर गाडी आणि पप्पू ड्रायव्हर ललगुणकरांनी गाडी सेमीला पात्र.